नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. काशीमीरा पोलीस ठाण्याचा पदभार राजेंद्र कांबळे यांनी घेतल्यापासून काशीमीरा पोलीस ठाण्यात दर शनिवारी तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात येत आहे. आत्तापर्यंत शंभरच्या वर तक्रारीचे निवारण तातडीने करण्यात आले आहे. त्याबाबत जाणून घेऊया काय म्हणाले वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कांबळे व नागरिकांच्या प्रतिक्रिया.
आमच्याकडे आमचे माननीय सी पी साहेब श्री मधुकर पांडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार हा तक्रार निवारण दिवस आहे हा या ठिकाणी घेण्यात येत असतो. आणि महिला पुनर्धर योजनेचा सुद्धा एक यामधलाच भाग आहे. आमच्या महिला पोलीस ऑफिसर आहेत, त्या आतल्या रूममध्ये महिला दक्षता कक्ष आहे त्यामध्ये बसून तो घेत असतात. माननीय सी पी साहेबांची कन्सेप्ट आहे आणि त्यानुसार आम्ही हे काम करत असतो. या काशीमीरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे काही तक्रारदार आहेत, ज्यांचे काही गुन्हे दाखल आहेत किंवा काही अर्ज आहेत, प्रकरणं पर प्रलंबित आहेत किंवा महिलांच्या काही तक्रार आहेत ज्याचे निरसन होत नाही, तर त्या लोकांनी आज या ठिकाणी तक्रार निवारण दिनाच्या दिवशी यायचं आहे आणि ज्या काही त्यांचे अर्ज असतील वगैरे ते घेऊन आल्यानंतर या ठिकाणी तक्रारीचं निवारण होत असतं. ज्या या ठिकाणी जमिनीचे मॅटर जे आहेत ते घेतले जात नाहीत साधारणतः, की जमिनीचे मॅटर या ठिकाणी नको आहेत, त्यामुळे बाकी इतर सर्व प्रकारच्या तक्रारी आहेत त्या याव्यात, जेणेकरून त्यांचा वेळ वाचेल, कोर्टामध्ये जाण्याची त्यांना वेळ येणार नाही. आपसात समझोता केला, कधी कधी काय बिल्डिंगचे मॅटर्स असतात ते या ठिकाणी मिटवले जाऊ शकतात समजूतदारपणाने घेतलं तर. किरकोळ कारणावरून कधी कधी ॲक्सिडेंट झालेले असतात किंवा आजूबाजूच्या लोकांचे असतात चाळीमध्ये राहणारे, तर हे प्रॉब्लेम जे आहेत ते त्यांना जर समजून सांगितलं आपण तर सॉल्व्ह होण्यासारखे भरपूर प्रॉब्लेम आहेत. आमच्याकडे जे तक्रारदार येतात त्यापैकी जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोकांच्या तक्रारी ज्या आहेत त्यांचं निवारण होत आहे. म्हणजे हे जे सत्तर ते ऐंशी टक्के जे पर्सेंटेज आहे ते उद्या भविष्यात कोर्टामध्ये गेले असते पोलिसांना काम ते काम वाचतं. यामुळं आम्ही एकच दिवस यासाठी सकाळचं दहा ते साधारणतः दोन वाजेपर्यंत हे काम करत असतो, पण साधारणतः याला चांगला रिस्पॉन्स आहे. माझ्या आणखी लोकांना विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी या, तुमच्या तक्रारी ज्या आहेत ते आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं प्रमाणे आम्ही त्या तक्रारीचं निवारण करणार आहोत.
आली होती तर मला आज बोलवलं गेलं आणि मग सरांनी मला तिकडे समोर बसून मला विचारलं की काय तुमचं नक्की काय प्रॉब्लेम आहे. तर मी माझा जो प्रॉब्लेम आहे त्यांना मी तो सांगितलेला आहे. त्यांनी मला त्याच्यावरती म्हणजे सपोर्ट केला आणि एकच सांगितलं की मॅडम, तुम्हाला पुढे कोणताही त्रास होणार नाही आहे, असं जे आहे तसं तुम्ही तिथे जाऊन जर तुमचा प्रॉब्लेम आहे आतमध्ये जाऊन सॉल्व करायचे, हां, एन सी करू शकता तुम्ही तिथे जाऊन. आणि त्यांनी मला एक म्हणजे एक लेडीज आहे माझ्यासोबत, ह्या पण आहेत, त्यांनी आम्हाला चांगलं प- सहकार्य केलं, चांगल्या रीतीने त्यांनी सहकार्य, त्यांचे मनापासून आभार करते.
आमच्यासारख्या अडकलेल्या महिलांना मदत मिळाली आणि अशीच मिळत राहावी हीच आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
और मैं चेयरमैन हूँ मेरी सोसाइटी का, ये ट्रेजरर है और हमारे ऊपर बहुत से केसेस डाले जा रहे थे और झूठे और अलग अलग भी केसेस थे। साहब ने उस चीज़ को समझा, यहाँ पर दोनों पार्टी को बुला के सामने वालों को भी बताया, सामने वालों को भी समझाया, हमको भी समझाया। मुझे लगता है कि इससे कोर्ट का वजन कम होगा, क्योंकि पुलिस ऐसा अगर इनिशिएटिव लेती है ना तो बहुत अच्छी बात है, आम जनता के फ़ायदे के लिए है। और इसमें ऐसा लगता है कि कोर्ट का काफ़ी भार कम होगा और हमारा जो हम एज ए सोसाइटी हमारी भागदौड़ कम होगी और कम से कम हमारे जो पैसे लगते हैं, जो लोगों के पैसे हैं लग जाते हैं केसेस में, इसमें उसमें, वो सारी चीज़ें बचेगी।